सुंदर अशी ओवी म्हणणार आहे. सर्वांनी ध्यान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका आणि पहा. सुंबरान मांडल सुंबरान कुणाला, सुंबरान मांडल सुंबरान कुणाला. सकाळच्या पाऱ्याला सकाळच्या पाऱ्याला काय झालं त्या ठिकाण्याला. सकाळच्या वेळे वेळेला चरत्या रानाला काय झालं या ठिकाण्याला. सकाळच्या पाऱ्यामध्ये या ठिकाणी गाई चारत असताना काय झालं त्या ठिकाण्याला. बाळू माझ्या मामान, बाळू माझ्या मामान, मामाच होनवल देवाच होनवल. या ठिकाण्याला गाई सोडली होती रानाला आणि सोडलेल्या जागेला काय त्या ठिकाण्याला झोप लागली त्यावेळेला. जसं आपण त्या ठिकाणी झोपायला तसे गाई सुद्धा त्या ठिकाणी बसायला. गाय त्या ठिकाणी बसली असायला आणि त्याच बघा वेळेत दरबारात कोण आला असायला. बाळू माझ्या मामान, बाळू माझ्या मामान, मुक्या व जीवाचा, मुक्या व जीवाचा. याला बोलता येत नव्हतं त्या ठिकाणाला बाबा. असा असणारा गोटेराम नावाचा भावी भक्त आला त्या ठिकाणाला चरत्या रानाला आणि त्या वडाच्या बाजूला या ठिकाणी जशी गाय चरत होती त्या ठिकाणाला आपण बस झोपल्यानंतर गाई सुद्धा त्या ठिकाणी बसली होती त्या जाग्याला. उन्हाचा ताव वाढत लागला होता आणि त्या ठिकाणाला बसायला आपण सुद्धा झोपलो होतो त्या ठिकाणाला. झोप आली त्या ठिकाणाला आणि बाळूमामानं काय केलं त्या वेळेला. बाळूमामानं त्या ठिकाणाला बघा मुख्या भावाचा ज्याला बोलता येत नव्हतं त्या ठिकाणाला असा मुका असणारा मुलगा आला त्या ठिकाणी उठायला. ऊन लागला आहे त्या वेळेला आणि गाई सुद्धा चरत नव्हती त्या जागेला. आणि अशा या ठिकाणाला काय झालं त्या वेळेला. मग त्या वेळेला संत बाळू मामाचा मामाचा व भगत सेवा करणार व आनंदान राहणार.
उन्हाची जागा सोडायला, गाईला जाग्यावरनं उठवायला आणि त्याच वेळेला या ठिकाणी लिंबाच्या सावलीत आणि त्या ठिकाणी वडाच्या बाजूला आपण सावलीला येऊन बसलो. त्या ठिकाणाला गाई चरत नव्हती, बसली होती त्या जाग्याला आणि गाईला उठून त्या ठिकाणी गाई लागली होती चरायला. या ठिकाणी पाहायचंय बर का या जाग्याला. जसं बाळूमामाच्या सेवेनं या ठिकाणी भक्त त्या ठिकाणी झोपला होता त्या ठिकाणाला आणि या भक्ताला उठवण्यासाठी बाळूमामानं बघा मुख्या जीवाचा असा मुका असणारा मुलगा पाठवला होता त्या ठिकाणाला. त्यानं या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला उन्हाच्या पाऱ्याला आणि सकाळ वेळेला या ठिकाणी उठावलं असायला आणि सुद्धा एका जाग्यावर बसली होती त्या ठिकाणाला. गाई सुद्धा मोकळी होती त्या ठिकाणाला, परंतु गाई चरत नव्हती त्या जागेला. गाईनं ठाण मांडलं होतं आपल्याच बाजूला. तर भाविक भक्त या ठिकाणी बघायचंय त्या ठिकाणाला. गाईला आपण बांधलं नाही त्या वेळेला. गायचा हा दुसरा दिवस आहे मोकळं चरायचा वेळेला. मोकळं सोडल्यानंतर जनावरं कुठं जायला पाहिजे त्या ठिकाणाला, परंतु मोकळं असून सुद्धा बाळूमामाचा वरदहस्त मामांचा आशीर्वाद बघा, मोकळं असून सुद्धा गाई कुठं जात नाही त्या ठिकाणाला. आणि या वेळेला बाळूमामांचा भक्त झोपलेला असायला आणि त्या ठिकाणाला मामांनी काय केलं त्या वेळेला, मुका असणारा मुलगा पाठवला त्या वेळेला. सकाळचं लवकर उठल्यामुळे या ठिकाणी झोप लागली होती या ठिकाणाला आणि गाई सुद्धा या जागेला बसली होती त्या वेळेला. आणि दुपारचे जसं दुपारचं गया चारत नाही त्या वेळेला, म्हणून सकाळची चरली पाहिजे त्या जागेला. म्हणून गाईनं सुद्धा ठाण मांडलं असायला आपला असणारा मालक या ठिकाणी झोपी गेला तर आपण सुद्धा त्या ठिकाणी चरायचं सोडून त्या ठिकाणी बसली होती त्या जाग्याला. मोकळी असून सुद्धा या ठिकाणी बसलेली होती, परंतु त्यावेळेला बाळूमामांच्या असा कृपा झाली की आत्ता चरल्यानंतर दुपारी मग काय चरणार आहे का उन्हाच्या वेळेला. म्हणून मामांनी काय केलं त्या ठिकाणाला मुका असणारा भक्त पाठवला या जागेला, त्यानं आपल्याला या ठिकाणी उठवलं आणि गाईला सुद्धा आपण त्या ठिकाणी उठवलं आहे. त्यावेळेला मोकळी असून सुद्धा गाई कुठं जात नाही त्यावेळेला बरं का, आरामशीर या ठिकाणी चरत आहे त्या जाग्याला.
संत बाळू मामान देव माझ्या मामाने. मोकळी सुद्धा गाई या ठिकाणी चरत आहे बर का या वेळेला. बाळूमामांचा आशीर्वाद बर का या जागेला. मी झोपलो असताना गाय सुद्धा या ठिकाणी आपल्या जवळ येऊन बसली होती त्यावेळेला. असा चमत्कार. बाळू मामा बोला बोला बाळू मामा राम राम करून भक्त निघाला घराला. तर या ठिकाणी मामाने बघा इथं भक्ताला उठवण्यासाठी बोलावलं होतं त्या वेळेला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. याला बघा बोलता येत नाही. गोट्या काय पाहिजे तुला? नको का? ते म्हणतोय नको मला आता काय, आता मी घराकडे निघालोय. काय म्हणतोय? यांना बघा गाय बसली असताना आणि आपण झोपलो असताना या ठिकाणी उठवाय आला. आला का नाही? थांब. असं बर का प्रकार घडला या जागेला. आता सुंबरान मांडल सुंबरान मांडल चर त्याला जाग्याला चर त्याला जाग्याला, ठाण बघा मांडून देव नाम घेऊन. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, अलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. नवीनच पालवी फुटली त्यावेळेला, नवीनच गवात चाललंय आता त्यावेळेला. आणि गाय नवीनच या ठिकाणी आणल्यामुळं पहिला दुसरा दिवस आहे चरत्याला जाग्याला. असा बाळूमामांचा आशीर्वाद लागला तर त्या ठिकाणी मुक्या प्राण्यांना सुद्धा बदल घडवून आणतो, मुक्या प्राण्यांना सुद्धा देव जवळ करतो. आपण जाग राहिलं तरच गाय चरणार, आपण झोपलो तर गाय सुद्धा त्या ठिकाणी बसणार, आपण लांब गेलो तर गाय चरणार नाही त्यावेळेला. असे गायचं काम आहे त्यावेळेला. बाळूमामांचा आशीर्वाद लागला तर त्या ठिकाणी बाळूमामांनी या ठिकाणी गाय सुद्धा आणून दिली त्या जागेला. दोन तीन महिने झाले त्या वेळेला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बघा हात वर केलेला आहे मुका मुलगा असणारा फक्त यानं चांग भलं म्हटल्यावर हात वर केला बर का. बघा त्याला सांगितलंय का आपण. जय बाळूमामा. गोट्या तुला घरी जायचंय का? बघा नाही म्हणतोय. घरी जायचंय का? बघा भजन करायचं म्हणतोय. जायचंय का घरी? नाही म्हणतोय. बघा देवाचा छंद लागला बाळू मामा तुझा छंद लागला. ते या मुख्या मुलाची या ठिकाणी अचानक स्वारी होत असते बर का. याला कोण बोलवाय जात नाही, आणाय जात नाही.
बेलमाचीतला मुलगा मुलगा आहे. या ठिकाणी त्याच्या इच्छेनुसार त्याला बुद्धी देव देईल तसं या ठिकाणी येतो जातो. ज्या ठिकाणी वाजल, ज्या ठिकाणी काय कीर्तन भजन असेल त्या ठिकाणी ते आवर्जून जातो आणि या ठिकाणी सुद्धा अचानकच येतो, त्याची इच्छा होईल तेव्हा. तर असं मामांची कृपा झाली. आणि या ठिकाणी बघा गाईला उन्हाच्या आत चरायला लावलं. असा बाळूमामाचा अनुभव आहे. मोकळं सोडलं तरी गाय लांब जात नाही बरं का. बघायचं आहे, गाईला अजिबात बांधलेलं नाही आणि मुका मुलगा सुद्धा इथं आलेला आहे. गाईला बांधलंय का बघा, गाईचा कासरा बघा मोकळाच आहे, गाई मोकळीच आहे. आपण त्या ठिकाणी लिंबाच्या झाडाखाली होतो. कमीत कमी अर्धा म्हणजे हे एकरभर रान आहे. गाय अजिबात रान सोडून इकडे तिकडे जात नाही. अका माग मागच येते या. असं बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. पुढच्या वेळी पुढच्या वेळेला घेऊया आणि या ठिकाणी सर्वांनी आपल्याला आशीर्वाद द्या, बाळूमामाची सेवा करा. जय बाळूमामा.